कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. चिपळूण पोलिसांतर्फे येणाऱ्या सणांच्या पार्श्वभूमीवरती दंगा काबू मॉकड्रिल. शहरातील पवन तलाव मैदानावरती राबवण्यात आली दंगा काबू मोहीम. पाचाड परिसरात सुरू असलेल्या कामांचा बोजवारा. रायगड प्राधिकरणाकडून होणाऱ्या कामांवरती नाराजी. लाखो रुपये खर्चून देखील धर्मशाळेला टाळे. महाड MIDCत बेकायदेशीर टेस्टिंग लॅब. महाड MIDC पोलिसांची धडक कारवाई. कुसुम एंटरप्राइजेस टेस्टिंग लॅबला ठोकले टाळे. आणि खेड पन्हाळजे एसटीवरील त्या मद्यधुंद चालकाचे अखेरीस 3 महिन्यासाठी झाले निलंबन. राज्य परिवहन मंडळाने केली कारवाई. आता पाहूया सविस्तर वृत्त. मार्च महिन्यापासून विविध सण सुरू होत आहेत. गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, आंबेडकर जयंती या सणांच्या पार्श्वभूमीवरती समाजामध्ये जनजागृती, सामाजिक ऐक्य टिकून राहावे आणि स्थानिक पोलीस प्रशासनाची भूमिका दिसावी या हेतूने चिपळूण पोलीस ठाण्यात या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. शहरातील पवन तलाव मैदानावरती दंगा काबू मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी जमलेल्या नागरिकांच्या जमावाला कशा प्रकारे कारवाई करावी त्याची प्रात्यक्षिके देण्यात आली. चिपळूणचे DYSP Rajendra Kumar Rajmane यांच्या मार्गदर्शनानुसार आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या सूचनेनुसार हे मॉक ड्रिल पार पडले आहे. पवन तलाव मैदानापासून चिपळूण नगरपालिकेपर्यंत हे मॉक ड्रिल घेण्यात आले. यावेळी DYSP Rajendra Rajmane, police निरीक्षक फुलचंद मेंगडे व अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी, चिपळूण नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे कर्मचारी व चिपळूण आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
आपल्याला माहितीच आहे, आता सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होत आहेत. मुस्लिम बांधवांचा रमजान ईद सुरूच आहे, त्यांचे रोजे सुरू आहेत. त्याच पाठोपाठ आता हिंदू बांधवांचा मोठा गुढीपाडवा हा सण येत आहे. त्याच पाठोपाठ लगेच छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी साजरी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी साजरी होणार आहे. हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्याचप्रमाणे महावीर जयंती साजरी होणार आहे आणि 14 तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या सर्व पार्श्वभूमीवर चिपळूण शहरात कायदा सुव्यवस्था आणि शांतता राहावी याकरिता सर्व पोलीस फोर्स अलर्ट आहे. हे जनतेमध्ये हा मेसेज गेला पाहिजे आणि सर्वांनी आपले सण उत्सव हे आनंदात साजरे केले पाहिजेत. यासाठी हा रूट मार्च आम्ही सिटीमध्ये घेत आहोत.
खालापूर तालुक्यामध्ये आगामी होणारे सण हे शांततेत आणि सामाजिक सलोखा राखून साजरे करावे असे आवाहन खालापूरचे उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी केले आहे. खालापूर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटीची बैठक नुकतीच पार पडली असून या बैठकीत आगामी काळात गुढीपाडवा, रमजान ईद, महावीर जयंती, श्री रामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे सण साजरे करताना शांततेत आणि सामाजिक सलोखा राखून साजरे करण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी जनतेला केले आहे. यावेळी खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस निरीक्षक संतोष आवटी आदींसह अनेक पोलीस पाटील.
स्टेटस टाकले जातात, त्याला कुठेतरी स्टॉप करणं आवश्यक आहे. आणि एखादं स्टेटस पडल्यानंतर ज्या स्पीडमध्ये ती तक्रार पोलीस स्टेशनपर्यंत येते, तर असा प्रश्न पडतो की आपल्यातील तरुण मुलं ही व्हॉट्सअप किंवा सोशल मीडिया सोडून दुसरं काय काम करतात की 24 तास त्याच्यावरच असतात, असा प्रश्न समोर येतो. आणि ज्या वेळेला त्या मुलांना आपण या ठिकाणी आणतो त्यावेळेला त्यांच्या आईवडिलांना काही माहिती नसतं. त्यांच्या आईवडिलांना काही माहिती नसतं की आपला मुलगा काय करतोय. त्यांना असं वाटतं माझा मुलगा मोबाईलवर अभ्यास करत आहे, तो त्याच्या चांगल्या मित्रांच्या संगतीत आहे. परंतु ज्या वेळेला हे स्टेटस पडतात त्यावेळेला कळतं की ज्या पद्धतीने रॅडिकल थिंकिंग वाढत आहे किंवा कट्टरवाद वाढत आहे तर तो आपल्या खालापूर तालुक्यासाठी घातक आहे. हे मुलांपर्यंत जातंय कुठनं?
ऐतिहासिक किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावामध्ये रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून अनेक कामे सुरू आहेत. मात्र ही कामे निकृष्ट दर्जाची झाली असल्याने स्थानिक नागरिकांमधून रायगड प्राधिकरणाच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी बांधण्यात आलेल्या शौचालयांमध्ये देखील पाणी नसल्याने शिवप्रेमींची गैरसोय होत असताना दिसून येत आहे. पाचाड गावामध्ये असलेल्या धर्मशाळेचे काम पूर्ण झाले असले तरी हे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. अद्याप या ठिकाणी अनेक कामे बाकी असल्याने धर्मशाळा देखील टाळे बंद करून ठेवलेली आहे. धर्मशाळेच्या एकूण दुरुस्तीवरती लाखो रुपये खर्च करण्यात आले, मात्र हे लाखो रुपये पाण्यात गेल्याची चर्चा स्थानिकांमधून उमटत आहे.
पाचाडमध्ये शासनाने बांधकामं भरपूर काय केली, परंतु तिथं शौचालय बांधलं आहे, संडास बांधलं आहे, मुताऱ्या बांधल्या आहेत, परंतु पाण्याची कुठल्याही प्रकारची सोय नाही. परिस्थिती अशी झाली आता पाचाडचं पाणी तसं जे बांधलेलं आहे ते आम्हाला ग्रामस्थांना किंवा येणाऱ्या पर्यटकालाच पुरत नाही आणि त्यामुळं त्याची दुरावस्था झाली आहे. त्याच्यामध्ये पाणी मिळण्याची तरतूद शासनाने करावी आणि त्याचा बंदोबस्त करण्यात यावा ही आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
2 वर्षापासून धर्मशाळेचं काम चालू आहे आणि काम चालू असताना पाण्याअभावी करोडो रुपये खर्च करून तिथे एकही पर्यटक आजपर्यंत करोडो रुपये खर्च करून राहिला नाही. तिथे पाणीच नाही. मुळात म्हणजे पाण्याचा प्रश्न जो मूलभूत सुविधांमध्ये येतो, पर्यटकांना पाणी नसेल, टॉयलेट बाथरूम बांधलेत, लाखोनी रुपये खर्च केलाय, पण त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूमला पाणीच नाही, तर लोक जाणार कुठे? की एवढा खर्च करूनही निष्फळ आहे, काही काम नाही त्याचं.
शौचालय.
शौचालय बांधलंय पण पाणीच नाही साहेब. पाणी नसल्यामुळं तिथे काय कोण पर्यटकच राहिला नाही आजपर्यंत. शौचालयामध्ये पाणी असेल तरच यूज करू शकतात. नळाचं पाणीच नाही. ग्रामपंचायतीमध्ये पाणी 8 दिवसांनी एकदा येत आहे, तेही पाणी आल्यानंतर तिथे सुविधा नसल्यामुळं काहीच होत नाही.
रायगड जिल्ह्यातील महाड MIDC हद्दीत बेकायदेशीर टेस्टिंग लॅब सुरू होती. नार्कोटिक्स गुन्हे शाखेने कुसुम एंटरप्राइजेस या नावाने सुरू केलेल्या कंपनीवरती कारवाई केली आहे. महत्त्वाचं म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी अनेक वेळा भेट दिली असता आरोपीने त्याची कंपनी गेले 1 वर्षापासून बंद केली होती. तसेच कोणीही कंपनी चालू करण्यासाठी जागा भाड्याने देणार नाही याची खबरदारीही पोलिसांमार्फत घेण्यात आली होती. मात्र गेले 2 महिन्यापासून आरोपीने महाड MIDC हद्दीतील एका बंद गाळ्यामध्ये बेकायदेशीर टेस्टिंग लॅब सुरू केली होती. महाड MIDC परिसरामध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर टेस्टिंग लॅबवरती कारवाई करीत पोलिसांनी लॅबला टाळे ठोकले असून ACB police निरीक्षक सुनील कुमार व राहुल ससाने तसेच महाड MIDC पोलिसांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली असून पुढील तपास करीत आहेत. 2 दिवसांपूर्वी खेड ST आगारातील चालकाने खेड पन्हाळजे या ग्रामीण भागात जाणाऱ्या ST बसवर मद्यधुंद अवस्थेत तसेच बेदरकारपणे वाहन चालवून प्रवाशांच्या जीविताशी खेळल्याप्रकरणी राज्य परिवहन मंडळाच्या खेड आगारातील बस चालक MO Hake या चालकाला अखेरीस निलंबित करण्यात आले आहे. 3 महिन्यांसाठी राज्य परिवहन मंडळाने चालकावरती निलंबनाची कारवाई केली आहे. निलंबनाची कारवाई जरी झाली असली तरी ST प्रशासन अशा मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या चालकांच्या हाती ST बस व त्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची जबाबदारी देतेच कशी, याला जबाबदार कोण असा देखील सवाल नागरिक आणि प्रवासी वर्गातून विचारला जात आहे. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.